आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती मनसे भाजप एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर या तीन नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांना भेटण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांचीही भेट घेतल्याची माहिती आहे. त्यामुळे लवकरच युती संदर्भातला मोठा निर्णय जाहीर होणार असल्याची सध्या चर्चा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीन पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची येत्या आठ ते दहा दिवसात पुन्हा एकदा बैठक होऊ शकते आणि ज्यामध्ये काही फॉर्म्युलाजवरही चर्चा होऊ शकते अशी माहिती मिळते आहे. तर मनसेसोबतच्या युतीबद्दल अजून तरी आपल्याकडे कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं बावनकुळे यांनी सांगितलंय. आपण पाहूया.
राज्यात मनसे आणि भाजपच्या युतीची खूप चर्चा सुरू आहे.
आत्ताच्या डेटपर्यंत राज्याचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे कुठलाही असा प्रस्ताव नाही, केंद्रीय नेतृत्वाकडे असा प्रस्ताव नाही. ह्या कपोलकल्पित बातम्या आहे. पुढं काळ काय सांगेल मला माहिती नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.